हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मी Ashwini तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर रात्रीचे बारा वाजले होते, म्हणजे लक्ष्मीपूजनचा दिवस होता हा, उजाडणार होता तो दिवस, गेलेला दिवस नाही. आणि ह्या आमच्या शेजारच्या ताई इथे छानशी रांगोळी काढत होत्या बारा वाजता, वेळ मिळाला नाही म्हणून आणि चांगली पण राहील म्हणून. आणि त्यानंतर इथे आमच्या माळ्यावर एका मुलाचा बड्डे होता, तोही आम्ही सेलिब्रेट केला. बारा वाजले होते, त्याचा लक्ष्मीपूजनच्या दिवशी बड्डे होता. तर सर्व म्हणजे झोपलेले नव्हते, तर सगळ्यांनी त्याचा टेन बड्डे साजरा केला. बघा, त्याच्या मामाने केक आणला होता, मम्मी त्याची ड्युटीवर होती. तर आम्ही सगळ्यांनी त्याचा मिळून छानसा बड्डे सेलिब्रेट केला. आम्ही सगळं जे सण असतो, सगळे कोणाचे बड्डे असतो, सगळेजण असेच मिळून मिसळून करतो, आनंदाने करतो आणि तुम्हीही करा. त्यानंतर बारा वाजले होते, एक वाजला होता झोपायला आणि सकाळी मला लवकर उठायचं होतं. ते इथे बघा, मी सकाळी लवकर उठली होती. रोज नाही उठत मी, पण लक्ष्मीपूजनच्या दिवशी मी उठतेच उठते ब्रह्ममुहूर्तावर, कारण चांगलं असतं. तर इथे मी छोटीशी रांगोळी काढली आहे आणि सर्व फुलं वगैरे अर्पण केले होते पाच वाजता, सकाळच्या पाच वाजता लक्ष्मीपूजनचा दिवस उजाडला होता. आणि ब्रह्ममुहूर्तावर उठल्यावरचे फायदे म्हणजे ह्या दिवशी उठलं ना की पूर्ण दिवस आपला चांगला जातो, नंतर घरात भरभराट राहते. तर तुम्हीही ह्या दिवाळीला नाही तर पुढच्या दिवाळीपासूनही उठू शकता, म्हणजे उठायलाच हवं, कारण दिवाळी रोज रोज येत नाही. इथे बघा, छान असं उंबराला मी लेपन केलं होतं, अमावस्या होती म्हणून. त्यानंतर म्हणजे जे आजचं रुटीन आहे ते तुम्हाला मी हळूहळू सांगते, व्हिडिओ स्किप नका करू प्लीज. आज मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे माझ्या डेली रुटीनमध्ये. तर सकाळचं बघा, इथे कोणी उठलं नव्हतं. नरक नरक चतुर्दशीच्या दिवशी आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी दिवशी तुम्ही जरूर पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठा. तर इथे बघा कसं छान मी डोर माझं सजवलं होतं. कमेंट करून मला नक्की सांगा की कसं वाटलं.
त्याच्यानंतर मी लगेचच माझी देवपूजा छानशी आपटून घेतली. सगळे देव स्वच्छ करून घेतले आणि आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे देव वगैरे पूजताना. तर ते सगळे स्वच्छ असे देव मी धुवून घेतलेले आहेत पितांबरीने. आणि हे जे वस्त्र आहे ना ते आज मी नवं श्रीकृष्णांना घालणार आहे. बघा कसं वाटलं. आणि हे जे साईडला दोन तांबे आहेत ना, हे छोटा मी देवघरात मांडते आणि हा मोठा आपल्याला लक्ष्मीपूजन संध्याकाळी पूजायचं आहे. आणि हे बघा माझ्या मिस्टरांनी किती छान फुलं आणलेत, फुलमाळ आणलेत. जास्त म्हणजे मिळत नाही ही फुलमाळ अशी, पर्पल कलरची फुलं असतात. त्यानंतर सुंदर अशी देवपूजा आटपून घेतली पटापट. बघा लक्ष्मीपूजनच्या दिवशी लक्ष्मी तिथे मॅटवर मी अशी बसवली आहे, छानशी दिसत असेल तुम्हाला. आणि साधी सिंपल अशी पूजा केलेली आहे. आणि मला तुम्हाला माहितीच आहे फुलांशिवाय मला पूजा करायला आवडत नाही. आणि हे जे रुटीन आहे ते संध्याकाळचे जेवण म्हणजेच महालक्ष्मीला मला नैवेद्यही दाखवायचा होता. छोलेची भाजी, डाळ भात आणि हा बासमती तांदूळ मी भिजवून घेतला आहे. म्हणजे स्वयंपाकाला जास्त वेळ लागत नाही आणि भात आणि डाळ ही लवकर शिजते. हे बघा बासमती तांदूळ. तर चला, आणि तुम्हाला मी एकदम इन्स्टंट छोले कसे करायचे तेही शिकवणार आहे. इथे मी मा वाटप काढलं आहे, कांदा आणि लसूण आणि टोमॅटो कच्चे कच्चे. आणि इथे बघा मी पुरींसाठी तुम्हाला दाखवते की इथे मी थोडासा बा जाड रवा घेतला आहे, बेसन पीठ, नमक आणि थोडीशी इथे साखर घेतली आहे आणि त्यात मी कसुरी मेथी टाकते आहे. टेस्ट एकदम भारी येतो पुरीला, तर तुम्ही ट्राय करा. आणि आता मी इथे तुम्हाला इन्स्टंट छोलेची रेसिपी दाखवणार आहे. हे बघा दोन चमचे ते टाकलं, जिरे मोहरी टाकली, त्यात आपले जे मसाले होते गरम मसाला, लाल तिखट, हळद सगळं टाकलं. आणि जो मी वाटप घातला होता कच्चा मसाला, कांदा आणि टोमॅटो सगळं कच्चं मी फिरवून घेतलं होतं, भाजलं नव्हतं, तेच मी त्याच्यात ॲड केलं होतं. आणि हे बघा कसुरी मेथी थोडी ॲड केली होती. मसाला चांगला भाजल्यानंतर हे बघा छोले मी शिजवलेले नव्हते, हे डायरेक्ट भिजवलेले छोले मी त्यात टाकले होते. इतकी छान मस्त अशी भाजी लागते ना, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ह्याच्यात गरम पाणी टाकायचं आपल्याला, थंड पाणी नाही टाकायचं आहे. तर हे सगळं झाल्यानंतर पुऱ्या मला नंतर करायच्या होत्या, तर आधी मी म्हटलं लक्ष्मीची मांडणी करून घेऊ. हे बघा लक्ष्मीचा पाट आपण वरती ठेवणार असतो ना, तर खाली असं आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे रांगोळीने. तर छोटंसं स्वस्तिक काढलं आहे, तुम्ही कोणत्याही रंगाच्या किंवा ह्याच्याने पण काढू शकता, कोणत्याही रंगाने काढू शकता, नंतर तांदूळाच्या रासने काढू शकता. आणि त्यावर बघा मी आता पाट ठेवला आहे आणि लाल वस्त्र टाकते छान. आणि हे अष्टदल कमळ काढलेलं आहे. कसं काढायचं मी एका व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे कलश पूजनचा, तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. अष्टदल कमळ काढल्यानंतर हळदी कुंकू त्यावर अर्पण केलेलं आहे आणि सर्व पूजा मी इथे मांडली आहे. कारण दाखवली का नाही, कारण लक्ष्मीने आज माझी एवढी परीक्षा घेतली नाही महालक्ष्मीने, खूप वेळ लागला मला पूजा करायला आणि स्वयंपाकही करायचा होता. त्याच्यामुळे मी सॉरी मंडळी, मी तुम्हाला कशी मांडली ते दाखवलं नाही. पण सर्व पूजा बघा मी किती छान व्यवस्थित प्रकारे मांडली आहे. हे पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर नमस्कार करून घेतला आणि धन जास्त मागितलं नाही, आरोग्यच मागितलं, कारण धनापेक्षा आरोग्य जास्त महत्त्वाचं आहे. धन येत जात राहतं, पण आपली सं आपलं जे आरोग्य आहे ते पुन्हा येणार नाही. तर इथे बघा अशी पूजा मी मांडली होती. फळं होते पाच, जे माझ्याकडे थोडंसं सोनं आणि पैसे होते ते ठेवलं होतं. नंतर कलशपूजन इथे मी श्रीयंत्र मांडलं होतं आणि ती बघा साईडला पोटली जी मी बनवली होती तोही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. काही असो ना असो पण ती पोटली तुम्ही जरूर ठेवा. आणि साईडला समया लावल्या आहे आणि हे फराळ नैवेद्य पाच प्रकारच्या मिठाया जे घरातलं आपलं मी नैवेद्य बनवलं होतं तेच अर्पण केलं आणि फराळ बनवला होता दिवाळीचा तो अर्पण केला होता. आणि ह्या लक्ष्मीला मी मस्त कमळाचं फुल असतं ना, कमळाच्या फुलावर मी बसवलेलं होतं. तर कमेंट करून मला नक्की सांगा कशी वाटली ही पूजा. तर साधी आणि सोपी पूजा मांडली आहे. त्यानंतर दाराची मी रांगोळीही दाखवते की कशी केली होती. हे बघा एक एक करून मी तुम्हाला आज सगळ्यांच्या रांगोळ्या दाखवणार आहे की आमच्या इथे किती छान अशा रांगोळ्या काढल्या होत्या. हे बघा मी अशी छानशी रांगोळी काढली होती. साईडला गोंड्याचे फुलं, ही मी ठिपक्यांची काढली होती. ही जी मोराची दिसते ना ती ठिपक्याची रांगोळी काढली होती यूट्यूबमध्ये बघूनच. आणि हा साईडला मला वेळ नव्हता म्हणून छाप्याची काढली, फक्त रंग मारले. आणि ही साईडची आहे ना ते सगळं छाप्यांचं काम आहे मैत्रिणींनो. आणि इकडे पण छापच आहे आणि मध्ये मध्ये ते झेंडूच्या फुलांचं मी क्रश करून टाकलेलं आहे. त्यानंतर साईडला मी तुम्हाला दाखवणार आहे किती छान छान रांगोळ्या काढलेल्या आहे. आमच्या इथे सगळेजण म्हणजे मुंबईत ना सगळे असं आनंदाने सेलिब्रेट करते दिव करतात दिवाळी. खूप भारी वाटतं दिवाळीला तर सगळ्यांच्या घरी लाईटिंग. हे बघा शेजारच्या ताईंनी बारा वाजता काढली होती ती रांगोळी, खूप सुंदर होती. आणि बघा एक कोणाच्याच दार असं नाही आहे की त्यांनी रांगोळी काढली नाही, सगळ्यांच्या दारात. आणि एक सिमिलर झालं होतं की सगळ्यांनी हे जे डोरमॅट आहे ना द दाराचं साईडला उंबऱ्याला, ते सगळ्यांनी सारखंच काढलेलं होतं.
तर हे बघा, एक एक करून मी तुम्हाला दाखवते किती सुंदर सुंदर रांगोळ्या आहेत, छान छान. तर तुम्हाला कोणती रांगोळी आवडली ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे माझं डोर, माझी मुलगी सांगते बघा इथे इथे दाखव, हात दिसतच असेल तुम्हाला. आणि ह्या मी छोट्याशा ॲमेझॉनवरून मागवल्या होत्या, ते दिवे दिसत आहे तुम्हाला बाहुलींचे. आणि इथे आमच्या शेजारचा एक मुलगा आहे, त्याने खूप सुंदर दरवर्षी तो खूप लक्ष्मीपूजनच्या दिवशी छान रांगोळी काढतो आणि ह्याही वर्षी त्याने खूप छान रांगोळी काढली होती. दरवाजाला सिंपल त्यांनी असं केलं होतं. आणि त्यांच्या शेजारी बघा परत किती छान असं अंबाबाईची रांगोळी काढली होती. आणि त्याच साईडला इकडे एका ताईंनी पण छान अशी मोराची रांगोळी काढली होती आणि यांनी पूर्ण असं फुलाचं डेकोरेशन केलं होतं ह्या ताईंनीही. म्हणजे तुम्ही बघू शकता की दिवाळी येण्याचा आनंद आणि दिवाळीला आपण जे सण डेकोरेट करतो, जे रांगोळ्या डेकोरेट करतो, तर बघा दरवाजे आपले किती सुंदर दिसतात. आणि ही आमची माळा आहे, म्हणजेच पोलीस कॉलनी आहे. सगळ्यांनी असं चमचमाट झगमगाट असं दिवे लावलेले आहेत, एकदम छान वाटत होतं. आणि हा जो आहे ना दि कंदील, तो मी स्वतःच्या हाताने विणला आहे मायक्रमचा. तर इथे मी एक तुम्हाला झलक परत दाखवते की माझ्या डोरला मी किती छान असं सुंदर असं सजवलं होतं. ही रांगोळी स्पेशली मला आज खूप आवडली होती, तर बघावंसंच वाटत होतं परत परत. आणि सकाळी लवकर जायच्या जायचं असल्यामुळे मला लवकर सगळं आवरून जायचं होतं हे. त्यानंतर सगळ्या बायकांना आम्ही बोलवतो, म्हणजे महिलांना बोलवतो लक्ष्मीपूजनच्या दिवशी हळदी कुंकवाला. तर सगळ्यांना हळदी कुंकू दिलं, फळ दिलं. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मिठाई देऊ शकता किंवा साखरही देऊ शकता. तर मी सगळ्यांना फळं दिली, हळदी कुंकू अर्पण केला. सगळ्यांनी आम्ही एकमेकांच्या घरी जाऊन हळदी कुंकू घेतला. त्यानंतर आम्हाला जेवण करायचं होतं म्हणून गरमागोरी गरमागरम पुरी इथे मी तळल्या. आणि बघू शकता हे जे मी तुम्हाला दाखवलं होतं ना बेसन पीठ आणि साखर, त्याच्यामुळे काय होतं पुरीला ना असा रंग येतो आणि पुरी पुरी ना असं तेल पकडत नाही, असं विदाऊट तेलासारखी दिसते. तर तुम्ही नक्की ट्राय करा, मी सांगितलं मला. बघा टम्म फुगली पुरी. आणि हे आमचं जेवण, छोलेची भाजी, डाळ भात, बासुंदी आणि पुरी गरमागरम. मंडळी या जेवायला. जेवण केल्यानंतर सकाळची तुम्हाला उत्तरपूजा दाखवते, म्हणजे सकाळी मी सगळं कसं व्यवस्थित सेट केलं होतं. हे बघा सकाळी जेव्हा आपण उचलतो ना सगळं असं, तर हे बघा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती फिरवायची, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि मग हे सर्व आपल्याला उचलायचं आहे. आणि हा जो नैवेद्य होता ना तो तुम्ही गाईला किंवा पक्ष्यांनाही टाकू शकता. सगळं बघा जसंच तसं आहे, व्यवस्थित उचलून घेतलं. पण आधी सगळं आपल्याला सॉरी आप आधी आपल्याला देवांना धूप वगैरे दाखवूनच उचलायचं आहे. तर आजचा हा व्लॉग कसा वाटला खाली कमेंट करून मला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हेल्दी राहा. Okay, bye.